राज्यातील विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी आज मतदान सुरू आहे. विधानसभेतील आमदारांकडून निवडून दिल्या जाणाऱ्या या अकरा जागांसाठी एकूण बारा उमेदवार रिंगणात उतरल्यानं ही निवडणूक होतीये. त्यामुळे राज्यातील सत्ताधारी महायुतीनं नऊ तर विरोधी पक्षातील महाविकास आघाडीनं तीन उमेदवार दिलेत. त्यामुळे पराभूत होणारा बारावा उमेदवार कोण असेल याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. दरम्यान शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी विधान परिषद निवडणुकीत पराभूत होणाऱ्या उमेदवाराबाबत सूचक विधान केलंय. विधान परिषदेचं मतदान सुरू असतानाच सुषमा अंधारे यांनी गर्जेला तो पडेल का असं ट्विट केलंय. तसंच या ट्विटला खेला होबे असा हॅशटॅगही दिलाय. या ट्विटमधून सुषमा अंधारे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे दुसरे उमेदवार शिवाजीराव गर्जे यांच्या पराभवाचे संकेत दिलेले आहेत का, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवार गटात अस्वस्थता असून अनेक आमदार हे शरद पवार यांच्याकडे परतण्यास उत्सुक आहेत. त्या पार्श्वभूमीवर कुंपणावर असलेले हे आमदार विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला साथ देतील असे दावे केले जात आहेत. त्यामुळे अजितदादांसोबत असलेल्या आमदारांची मतं फुटून अजित पवार गटाचा दुसरा उमेदवार पराभूत होईल असं बोललं जात आहे. आता त्याच पार्श्वभूमीवर सुषमा अंधारे यांनी केलेल्या ट्विटमुळे अजित पवार गटाची धाकधूक वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी होत असलेल्या निवडणुकीसाठी महायुतीकडून भाजपनं पंकजा मुंडे, परिणय फुके, योगेश टिळेकर, अमित गोरखे आणि सदाभाऊ खोत यांना उमेदवारी दिली आहे. तर शिवसेना शिंदे गटानं भावना गवळी आणि कृपाल तुमाने यांना, तसंच अजित पवार गटानं राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे यांना उमेदवारी दिली आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीकडून या निवडणुकीसाठी काँग्रेसकडून प्रज्ञा सातव, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं शेकापचे जयंत पाटील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिली आहे. तेव्हा निवडणुकीत कुणाचा गेम होणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.